महाशिवरात्रीमध्ये कोणत्या गोष्टी कराव्यात व कोणत्या गोष्टी करू नयेत. 8 मार्चला महाशिवरात्रि आहे. या दिवशी गर्भवती स्त्रियांनी व्रत करावे का नाही, या दिवशी केस धुवावेत का नाही, कोणत्या गोष्टी कराव्यात व कोणत्या गोष्टी करू नयेत, तसेच शिवपिंडीवर काय अर्पण करावे व काय अर्पण करू नये. चला तर मग पाहूया याविषयी माहिती. महाशिवरात्रि हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. पृथ्वीची निर्मिती जेव्हा झाली तेव्हा त्या तिथीला महादेवांनी रुद्ररूप धारण केले होते, म्हणून या दिवसाला महाशिवरात्रि किंवा कालरात्री असे देखील म्हणतात. या दिवशी जागरणाला विशेष महत्त्व आहे. इच्छापूर्तीचे अनेक उपाय शिवमहापुराणामध्ये सांगितले आहेत. या दिवशी बरेच उपाय करून आपण इच्छापूर्ती करू शकतो. महाशिवरात्रि हा दिवस वर्षातून एकदाच येणारा दिवस आहे. हे व्रत कुमारिका, वृद्ध, विधवा स्त्रिया, मुले, मुली कोणीही करू शकते. या व्रताला वयाची कोणतीही अट नाही. फक्त गर्भवती महिलांनी हे व्रत करू नये, कारण गर्भवती महिलांनी महादेवांच्या मंदिरात जाणे वर्ज्य मानले जाते. गर्भवती महिलांनी सात्विक आहार घ्यावा. गर्भवती महिला घरात शिवलिंगाची पूजा करू शकतात. यामुळे सुद्धा पूर्ण व्रताचे फळ मिळते व बरेच बदल होतात. शिवलिंगावर एक लोटा जल अर्पण केले तर महादेव प्रसन्न होतात, पण ते जल आपल्या घरातून घ्यावे, मंदिरातील पाणी वापरू नये. या दिवशी बेलाच्या झाडाची, चंदनाच्या झाडाची पूजा केली जाते व या दिवशी चंदनाचे झाड व बेलाचे झाड लावणे शुभ मानले जाते. या दिवशी महादेवांना धोत्र्याचे फळ व फूल व बेलाची पाने अर्पण केली जातात. महादेवांना पांढरी वस्त्र अर्पण करू शकता. महाशिवरात्रि दिवशी कोणत्या गोष्टी कराव्यात? शिवपिंडीवरती जल अर्पण करावे. महादेवांना भस्म लावावा. शिवपिंडीवर अखंड तांदूळ अर्पण करावे. शिवपिंडीवर कच्चे दूध अर्पण करावे. शिवपिंडीवर पंचामृताने अभिषेक करावा. महाशिवरात्रिला कोणत्या गोष्टी करू नयेत?
महादेवांना नारळाचे पाणी अर्पण करू नये. महाशिवरात्रीला गरम दूध शिवपिंडीवरती अर्पण करू नये. महादेवांना तुळशीपत्र अर्पण करू नये. महादेवांना हळदी कुंकू अर्पण करू नये. महादेवांना केवड्याचे फूल वाहू नये. महाशिवरात्रि दिवशी शिवलीला अमृत पठण करावे. तुम्हाला संपूर्ण पोथी पठण करणे शक्य नसेल तर अध्याय 11 करू शकता. यामुळे तुम्हाला संपूर्ण पोथी पठण करण्याचे फळ मिळते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.